हाय हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं श्री आणि उर्वीचं चाललं होतं खेळायचं आणि दुपारचे दोघं पण झोपून उठले होते आणि मला पण काही झोप लागलीच नव्हती. आता दुपारी काही एवढी जास्त झोप लागत नाही आजारी असल्यामुळं आणि डोकं पण थोडंसं दुखत होतं, त्यामुळं काही झोप पण लागत नव्हती. आणि फ्रीजमध्ये मैदा पण होता आणि श्रीला पण आवडलेल्या शंकरपाळ्या. मग चला म्हणलं बनवूया आणि रोज आज बनवू उद्या बनवू आल्यापासून तसंच म्हणते, पण काय बनवणंच झालं नव्हतं. तर मी शंकरपाळ्या बनवलेला व्हिडिओ शॉर्टमध्ये अपलोड केला होता, तर त्याची रेसिपी काय अजून अपलोड केली नव्हती, कारण एडिटिंगला पण टाईमच भेटत नव्हता. आणि गावाकडनं आईनं दिलेल्या शंकरपाळ्या श्रीला आवडल्या होत्या, त्यानं पण खाल्ल्या होत्या आणि मला पण आवडतात, म्हणून म्हणलं चला करायच्या. तर एवढं पण परफेक्ट काय मला जमत नाही त्या, तर आता ही दुसरीच वेळ आहे माझी करायची. तर चला बघू आता कशा कशा होतेत, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं मागच्या वेळेस जरा वेगळ्या पद्धतीनं केलं त्या, म्हटलं आता ह्यावेळेस वेगळ्या पद्धतीनं. अगोदर 2 वाटी मी साखर घेतली आणि 1 वाटी तूप घेतलं होतं आणि 2.5 वाट्या पाणी घेतलं आणि ते सगळं असं गरम करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग त्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच मळणार आहे. पण म्हणलं अगोदर त्यात परातीत म्हणजे मी अंदाजानंच घेतलं आहे पीठ, आता त्याला लागेल तेवढं ती घेणार पाणी आणि मळून घेते आणि नंतरच तेवढ्याच्या होईल तेवढ्याच बनवणार आहे. आणि जर पाणी ते उरलं तर त्याच्यानंतर बनवणार. तर चला आता ही मळून घेते. तर इथं बघा मी पीठ मळून घेतले आणि ह्याला घट्टच लागतं तसं पीठ, तरी पण मी थोडंसं अजून त्यात पाणी मिक्स केलं, नाहीतर लाटताना साईडला जास्त चिरा पडतात आणि परत नंतर ते साईडचं कापून घ्यायला लागते. त्यामुळं जर असं अजून त्यामध्ये थोडंसं मिक्स केलं तर म्हटलं बघू अगोदर कशा होतेत, म्हणून बघा एवढंसंच पीठ मळून घेतले, कारण माझ्याकडनं अगोदर तशा झालत्या तेलात विरघळायच्या सगळ्या आणि पीठ तर जास्त मळलेलं होतं, अंदाज नव्हता त्यामुळं. म्हणून म्हणलं अगोदर एवढंच मळून घ्यायचं, त्याच्या चांगल्या झालं तर मग ते पाणी राहिलेलं आहे त्याचं दुसऱ्या बनवायच्या. तर इथं मी सगळी तयारी करून घेतली आहे, कढईमध्ये तेल ओतून ठेवले. तर चला आता अगोदर लाटून घेते आणि नंतर तळायच्या वेळेस तुम्हाला दाखवते, बघू कसं होते. तर चला आता कढईमध्ये अजून थोडंसं तेल ओतते, लाटून बघते कसं होतंय, नाहीतर एवढं सगळं केलेलं परत वेस्ट होणार, त्यामुळे थोडंसंच तेल पण ओतते. आणि जर चांगलं झालं तर ठीक, नाहीतर मग होईल तशा खायलाच लागणार आहेत. तर चला, तर इथं बघा मी लाटून तर घेतलं, कट करून पण घेतल्या आणि आता थोडं थोडंसं त्यामध्ये टाकते. ह्याला कमी गॅसवरच तळायला लागतंय, नाहीतर जास्त कलर येतोय त्याला.
तर लाटून तर ठेवले, थोडं थोडंसं तळून बघते अगोदर. आता विरघळलं तर नाही त्याला, तर आता बघू, आता ते थंड झाल्यानंतरच समजेल, कारण खुसखुशीत तर झालेत का बघायला पाहिजेत. तर ते आता तळून घेतलेलं, आता थंड झालं की मग समजणार खुसखुशीत झालेत, नाही तर गरम असलं की ते म्हणजे समजत नाही, लगेच त्याला कडकपणा येत नाही. त्यामुळं मग आता सगळं आता अगोदर हे करून घेते आणि नंतर मग बघते. तोपर्यंत श्रीनं पण चालू केलं होतं घ्यायला एक दोन एक दोन. आणि मेन म्हणजे प्रश्न शंकरपाळ्या बनवायच्या, तर एवढं तर काय म्हणजे मी बनवलं नव्हतं अगोदर कधीच दिवाळीला वगैरे, कारण दिवाळीला आम्ही गावालाच असतो, त्यामुळं सगळं घरात असते करायला. आणि इथं कसं एकदा केल्या त्या त्या पण थोड्याशा हे झाल्या, त्यामुळं काय नव्हत्या. आणि आणि चकलीला हे पीठ पण आम्ही विकतच आणलं होतं, ऑनलाईन मागवलं होतं, त्यामुळं त्याच्या पण काय केल्या त्यात काय कमी जास्त काय होत नाही, त्यामुळं चांगल्याच लागतात बनवल्या तर. तर बघा इथं मी लाटत लाटतच तळते, एवढं काही जास्त नाही त्या, त्यामुळं तसं पण दिवाळीत करण्याची मज्जा आणि खायची मज्जा वेगळीच असते आणि असं कधी तर करून खायला म्हणल्यावर वेगळंच वाटते. तर चला म्हणलं असू द्या, आता कधी तर काही तर खाऊ वाटते असं गोड, म्हणून म्हणलं करायच्या. तर बघा इथं मी अशा लाटून घेतल्या, थोड्याच राहिल्या होत्या बनवायच्या आणि इथं तळून पण घेते. तर बघा इथं साईडला चाळणीमध्ये काढून ठेवले तळलेल्या. जर पहिल्यांदा सुरुवातीला ज्या तळल्या होत्या त्याचा कलर जरा जास्त झाला आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीच्या पण तळून घेते, थोड्याशा राहिलेल्या आहेत. तर मी बनवलेल्या शंकरपाळ्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. भेटू एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.